नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Kajalmaya या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आरुषने आणि ह्या आभाने जो काही नाटकाचा रोल केलेला असतो तो सर्व मुलांना खूप आवडलेला असतो. सर्व मुलं बोलतात की सर, तुमची आणि आभाची जोडी एकच नंबर आहे असं सर्व मुलं जेव्हा बोलत असतात तेव्हा पर्णिकाला या आभाचा खूप राग येतो आणि पर्णिका खूप रागाने आभाकडे बघत असते. त्यानंतर इकडे आरुषी जो आहे तो आता ह्या मुलांना बोलतो की चला सर्वांना चहा द्या बरं एकदा. आता इकडे सर्व मुलं खाली बसतात. आरुष सर्वांना सांगतो की चला आपण पुढची तयारी करूयात. आता आभाची आहे ती या पर्णिकाकडे बघते, पर्णिकाही आभाकडे बघते. मध्ये इकडे पर्णिका जी आहे ती या आरुषकडे बघत असते आणि आभाला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत आत्ता घडलेल्या, आरुषने आपल्याबरोबर कशा प्रकारे नाटकाचा रोल केला आणि खरोखर आभा जी आहे ती खूप खुश होऊन आपल्या मनाशी हसत असते, कारण इतका काही छान रोल जो आहे तो या आरुषने आभाबरोबर केलेला असतो. हा एक प्रेमाचा रोल असतो आणि आरुषने ह्या आभाचा हात आपल्या हातामध्ये घेत तूच माझी राणी आहे आणि तूच माझी स्वामिनी आहे हे सुद्धा सर्व जे बोलून दाखवलेलं असतं. त्यामुळे इकडे आभा आता ह्या सर्व गोष्टी आठवून त्याच गोष्टीमध्ये बुडून एकटी हसत असते. तेवढ्यात पर्णिका तिथे येते. पर्णिका लगेच या आबाचा हात जो आहे तो घट्ट पकडते आणि तिला रूममध्ये कॅचअप करून घेते. तेव्हा इकडे ही आभा या पर्णिकाला बोलते की तू हे काय करते? त्यावर पर्णिका बोलते की शांत बसायचं, एकदम गप्प बसायचं, काही बोलायचं नाही. इतक्या दिवस मी तुला मॅडम म्हणत होते, परंतु जे जे काही नाटकातलं चाललं ना ते फक्त नाटकापर्यंतच ठेवायचं आहे, अजिबात नाटकाच्या बाहेर यायचं नाही. स्टेजवरून उतरल्यावर आरुष सरांबरोबर इतकी जवळीक केलेली मला चालणार नाही असं या पर्णिकाने आबाला सांगितलेलं असतं. इकडे आबा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अगं हा रंग आहे का तुझा? हा रंग दाखवायला तुला खूप वेळ लागला गं, मी जवळ केलेली तुला चालणार नाही. तेव्हा इकडे आता पर्णिका जी आहे ना ती या आबाला बोलते की हो नाही चालणार मला जवळीक. त्यावेळेस इकडे आबा जी आहे ती ह्या पर्णिकाला बोलते की तू यायच्या अगोदर मी आरुषच्या जवळ होते, समजलंस तुला? त्यामुळे आरुष जो आहे तो फक्त माझा आहे. तुझं आरुषवर खरं जरी प्रेम असलं ना तरी पण पूर्णत्वाला जाण्यासाठी तुला माझ्या होकाराची गरज आहे हे लक्षामध्ये ठेव, असं पण ही आबाजी आहे ती पर्णिकाला सांगत असते. त्यावर पर्णिका जी आहे ती बोलते की काय गं, तू स्वतःला कोण समजतेस? तुझ्या होकाराची जर गरज असते ना तर तू नसताने आरुष सर माझ्या एवढे जवळ आलेच नसते, असं पण इकडे ही पर्णिका बोलत असते.
पर्णिका बोलते की तुला आरुषने सांगितलं नाही का त्याच्या आयुष्यात एक मुलगी आलेली आहे आणि ती मुलगी जी आरुषच्या आयुष्यात आलेली आहे ना ती त्याला खूप आवडायला लागलेली आहे, हे सुद्धा सांगितलं नाही का? आणि ती मुलगी कोण आहे माहीत आहे का? ती मुलगी म्हणजे मीच आहे, असंही पर्णिका आरुषचं सर्व सत्य जे आहे ते या आभाला बोलत असते. त्यावर आभा जी आहे ती खूप चिडते. आभा लगेच या पर्णिकासमोर जाऊन उभी राहते. पर्णिका आभाला बोलते की तू फक्त आरुषची मैत्रीण आहे आणि तू ह्या भ्रमामध्ये जगते ना, आरुष जो आहे ना तो फक्त माझा आहे. आरुष सरांच्या जवळ येण्याचा प्रयत्नसुद्धा तू करायचा नाहीसे, असं ही पर्णिका जेव्हा या आभाला बोलत असते तेव्हा समोर खुर्चीवरती काही वस्तू असतात ती सुद्धा अगदी जोरामध्ये फेकून देते. पर्णिका लगेच बोलते की मीच आरुषच्या अगदी जवळ जाणार. त्यावर आभा बोलते की तू एक काम कर, आरुषकडे जा आणि त्याला विचार की मी कोण आहे आणि तुला जर हे माझ्याकडून ऐकायचं असेल तर ऐक मग. आरुषचा श्वास आहे मी, आरुषचा श्वास, कळलं? ऐकलं नाही चांगलं? असं पण इकडे ही आभा पर्णिकाला बोलत असते. त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मी आहे. तो काय विचार करतो आणि काय बोलतो हे सर्व मी रिॲक्ट करू शकते. पर्णिका समजलंस का तुला? असंही आभाही बोलत असते. आमची मैत्री जी आहे ना ती वरवरची नाही आहे आणि खोटी तर अजिबात नाही आहे. त्यामुळे तू काल परवा आलेली कुठली व्यक्ती आमच्या मैत्रीच्या आड येऊ शकत नाही, समजलंस? तू त्याची खूप जुनी मैत्रीण असशील, परंतु प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे ना ते आहेस तू. त्यावर इकडे पर्णिका जी आहे ती लगेच बोलते की तुमच्या मैत्रीमध्ये मी प्रश्नचिन्ह म्हणून उभी आहे, समजलंस? असं पर्णिका जेव्हा या आभाला बोलते त्यावर आभा खूप रागाने पर्णिकाकडे बघते. त्यानंतर पर्णिका लगेच बोलते की आरुष सर माझ्याकडे कसे प्रेमाने बघतात, डोळ्यात डोळे घालून, तसे ते दुसऱ्या कुणाकडेच बघत नाही. तू मैत्रिणीच्या नावाखाली आरुषच्या जवळ जो विळखा घालून बसलेली आहे ना तो बाजूला कर, सोड त्याला तू, असं पर्णिकाही आबाला बोलते. ती पर्णिका जी आहे ती खूप रागाने आबाचा हात घट्ट पकडते तर आबा तिचा हात झिडकारून टाकते. आता इकडे आबा जी आहे ती या पर्णिकाच्या समोर टाळ्या वाजवते आणि बोलते की वा पर्णिका वा, आरुषने अजून तुमचं प्रेम व्यक्तसुद्धा केलं नाही, तुमच्या या नात्याला प्रेम असं नावसुद्धा मिळालं नाही आणि हे मिळेल की नाही त्याची खात्री पण सांगता येत नाही. आणि चक्क तू आम्हाला आमची मैत्री तोडायला सांगते. तू हे लक्षात ठेव, तुझ्यामुळे मी माझ्या मैत्री मैत्रीला धक्कासुद्धा लागून देणार नाही आहे. त्यावर पर्णिका खूप चिडते. पर्णिका बोलते की मी आहे आरुषच्या आयुष्यात, तू अजिबात मध्ये यायचं नाही. त्यावर आभा खूप रागाने बघत असते. पर्णिका खूप चिडलेली असते. पर्णिका बोलते की आमच्यामध्ये कुणीच येणार नाही आहे. तेव्हा इकडे आभा बोलते की अगं तू आली आहेस माझ्यामध्ये, आरुष आणि मी आम्ही दोघे कायमचं सोबत आहेत आणि इथून पुढे सोबतच असणार आहे. तू आली आमच्यामध्ये.
आता ह्या पर्णिका आणि आभा या दोघींमध्ये खूप वाद चाललेले असतात. दुसरीकडे आता आरुष जो आहे तो इकडे कॉलेजमध्ये आपले बोलणे चालू असते मुलांमध्ये. त्यावर आभा बोलते की आता तू नंतरच ये माझ्याकडे बोलायला, आता मला वेळ नाही आहे, एकदम गप्प बसायचं समजलंस, असं पण इकडे ही पर्णिकाला आभा सांगत असते. आता ही पर्णिका खूपच रागाने आभाकडे बघत राहते. आभा जी आहे ती तेथून निघून जाते. पर्णिका खूप चिडते. पर्णिका लगेच आपला हात जो आहे तो जोरामध्ये आदळवते. इकडे आभाकडून जे काजळमाया पुस्तक असतं ते या आभाच्या बॅग बॅगमध्ये पर्णिकाला ते दिसतं. आता पर्णिका लगेच बोलते की हे पुस्तक हिच्याकडे हे कसं आलंय आणि कुठून आलंय, असं ही पर्णिका आपल्या मनाशी बोलत असते. इकडे आभा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की कारण तो फोटोग्राफर जो आहे ना त्याचा तो कॅमेरा आहे तो मला ताब्यात घ्यायला हवा. तो जेव्हा फोटो काढत होता तेव्हा तो खूप घाबरलेला होता, असं आभाही बोलत असते. आता आभा जी आहे तो कॅमेरा जो घेण्यासाठी रूममध्ये जात असते तेव्हा ही पर्णिका जी आहे ती खूप मोठमोठ्याने आतमध्ये हसत असते आणि तिने आभाला आता खूप त्रास द्यायला सुरू केलेला असतो. आभा ही जमिनीवरती खाली पडते आणि खूपच घाबरून त्या खिडकीकडेच ती बघत असते, कारण ही पर्णिका जी आहे ती आतमधून खूप मोठमोठ्याने हसत असते आणि आपली आभाची कंडिशन खूप वेगळीच झालेली असते. त्या रूममध्ये ही आभा जो कॅमेरा बघायला चाललेली असते तिथे ह्या पर्णिकाला आभाला जाऊन द्यायचंच नसतं. इकडे आता ह्या आपल्या आभाला या गार्गी मॅडमचं सर्व काही बोलणं आठवतं आणि आभा लगेच वेळणेश्वरा वेळणेश्वरा वेळणेश्वराचा धावा करू लागते. ते आता आभाला जे काही काचेवर चित्र असतं ते आता दिसायचं बंद झालेलं असतं. आभा लगेच वेळणेश्वराचं हात जोडून दर्शन घेते, त्या रूमच्या समोर जाऊ लागते. नंतर ती रूममध्ये जाऊन दरवाजा उघडते आणि लाईट ऑन करण्यासाठी ती ती बटणं जी आहे ती दाबत असते, परंतु तिथे लाईटही लागलेला नसतो. त्यानंतर त्या समोर टेबलवर एक बॅटरी असते. ती बॅटरी जी आहे ती आपली आभा हातामध्ये घेऊन टॉर्च पूर्ण रूममध्ये लावत असते. आभा लगेच आपल्या मनाशी बोलते की इथे तर लाईट्स होत्या, मग अचानक लाईट गेल्याच कुठे? तेवढ्यामध्ये इकडे फोटोग्राफरचा जो कॅमेरा असतो तो समोर असतो. आता आभा ती त्या कॅमेऱ्याच्या जवळ जाऊ लागते. आभाने तो बॅटरीचा टॉर्च घेऊन त्या कॅमेऱ्याजवळ जाऊन ती अगदी बारकाईने सर्व निरीक्षण करत असते. त्यानंतर इकडे आभा त्या कॅमेऱ्याला हात लावणार तेवढ्यामध्ये एक छोटीशी मुलगी जी आहे ती रडण्याचा आवाज आभाला येतो. आभा लगेच खूप मोठमोठ्याने कोण आहे कोण आहे असं म्हणू लागते. आभा त्या मुलीला विचारते की तू का रडतेस, आणि ती मुलगी जी आहे ती खाली तिथे खाली मान घालून रडत बसलेली असते. तेव्हा आभा तिला बोलते की मी आहे, रडू नको. तेव्हा आभा त्या मुलीला बोलते की इकडे बघ ना आणि नाव काय तुझं, असं आभा तिला खूप प्रश्न विचारत असते. आभा त्या मुलीच्या खूप जवळ जाते आणि तिला हात लावणार तेव्हा तिचा खूप विचित्र चेहरा जो आहे तो आभाला दिसतो. आता आभाला तो चेहरा बघून खूप टेन्शन येतं आणि आभा तर आता इतकी काय घाबरलेली असते.
आबाचा पूर्ण श्वास जो आहे तो तिथे रोखलेला असतो. तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. बॅटरी जी आहे ती सुद्धा आबा खाली टाकून देते. आबा त्या मुलीचा पुन्हा शोध घेऊ लागते आणि कुठे गेली ती मुलगी असं ती म्हणू लागते. ती विचित्र मुलगी जी आहे ती आबावर खूप ओरडत असते आणि आबा खूप घाबरलेली असते. इकडे आता आबा ही खूपच घाबरलेली असते. तो कॅमेरा जो आहे तो ह्या मुलीने घेतलेला असतो. आबा तिला बोलते की कॅमेरा इकडे दे, परंतु ती मुलगी जी आहे ती कॅमेरा द्यायला तयार नसते. ती कॅमेरा घेऊन खूपच मोठ्याने हसत असते. खूप विचित्र प्रकारे ते थोडासा दाखवलेला आहे. आणि आबा जी आहे ती आता तो कॅमेरा जो आहे तो तिला खूप मागण्याचा प्रयत्न करत असते आणि त्या मुलीचा चेहरा जो आहे तो इथे खूप विचित्र दाखवलेला आहे. जळालेला चेहरा जो आहे तो ह्या मुलीचा इथे त्यांनी दाखवलेला आहे आणि ती आता तो कॅमेरा हातामध्ये घेऊन अगदी खूप विचित्र मोठमोठ्याने हसत असते आणि तेव्हा आबा जी आहे ती तिला कॅमेरा मागण्याचा खूप प्रयत्न करत असते. आता आरुष जो आहे तो इकडे पर्णिकाला बोलतो की तूच माझी पट्टर आणि तूच माझी स्वामिनी, असं हा आरुष या पर्णिकाचा हात आपल्या हातामध्ये घेऊन बोलत असतो. तर दुसरीकडे आता ही आबा जी आहे ती आरुषकडे खूप मोठमोठ्याने ओरडत येते आणि खूप मोठमोठ्याने ही आबा या आरुषला आरुष आरुष असा आवाज देत असते. आता इकडे पर्णिका जी आहे ती समोर एका रूममध्ये बसलेली असते. बाकीची स्टुडंट आणि आरुष हे सर्वजण या आबाकडे पळत जातात आणि पर्णिका जी आहे ती इकडे रूममध्ये खूप मोठमोठ्याने हसत असते. आरुष जो आहे तो आभाला आभा आभा असा आवाज देत असतो आणि तो नेमकं आभा कुठे आहे हे बघत असतो. आभा जी आहे ती आरुषच्या मिठीमध्ये येऊन पडते. तर इकडे आरुष एका मुलीला पटकन पाणी सांगतो आणि पटकन ह्या आपल्या आबाच्या चेहऱ्यावर पाणी मारतो. तेव्हा आभा बेशुद्ध झालेली असते. ती हळूच डोळे उघडते. त्यावेळेस इकडे ही आपली आबा जी आहे ती आरुषला बोलते की आरुष तिकडे एक मुलगी आहे असं आबा ही आरुषला बोलत असते, सांगत असते. आबा खूप घाबरलेली असते. आबा बोलते की स्टाफ रूममध्ये एक छोटीशी मुलगी आहे. तेव्हा बाकीचे मुलंही सर्व बघत असतात. तेव्हा इकडे आरुष बोलतो की कुठली छोटीशी मुलगी आहे तिकडे. त्यावेळेस इकडे आबा बोलते की अरे तिने कॅमेऱ्यातून उडी मारली. तेव्हा इकडे मुली तर आपल्या तोंडालाच हात लावतात की नेमकं आबा मॅडम असं का बोलतात. तर आरुष लगेच तिकडे जाऊ लागतो. तेव्हा ही आबा बोलते की तिकडे नको जाऊ प्लीज, खूप विचित्र चेहऱ्याची मुलगी आहे ती, जाऊ नको आरुष तू तिकडे, असं आबा ही आरुषला बोलत असते. गोविंद काका पण समोर असतात. आबा बोलते की मी मगाशी जेव्हाही ते होते ना तेव्हा खूप दरवाजे धडधड वाजत होते, मी खूप घाबरले आरुष, असं पण इकडे आरुषलाही आबा सांगत असते. तेव्हा आबाला आरुष थोडंसं शांत करतो. सर्व मुलं बघत असतात. त्यानंतर इकडे आरुष बोलतो की आबा तुला भास होत असतील. तेव्हा इकडे आबा बोलते की नाही, विश्वास ठेव माझ्यावर, तू भास नाही आरुष, असंही आबा बोलत असते.
दुसरीकडे आता ही आपली आभा जी आहे ती इकडे घरी आलेली असते. आरुषने आभाला घरी पोच केलेलं असतं आणि तो तिथून चाललेला असतो. तेव्हा इकडे ही आपली आभा जी आहे ती आरुषला बोलते की तू पर्णिकाला असं सोडून गेला असता का रे आरुष? तेव्हा आरुष बोलतो की आभा तू काय बोलतेस, असं काही नाही आहे. तेव्हा आभा बोलते की हो, जेव्हापासून पर्णिका तुझ्या आयुष्यात आली आली आहे ना तेव्हापासून तू माझा विचार करत नाही आरुष, असं आभा ही आरुषला बोलत असते. त्यावर आता इकडे आरुष या आभाकडे बघत असतो. दुसरीकडे पर्णिका जी आहे ती इकडे चटकिनीच्या रूपामध्ये ती रूममध्ये असते आणि तिचं आपलं एकटीचं बडबडणं बोलणं चालूच असतं आणि खूप मोठ्याने ती हसत असते. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.